नमस्कार, तर बघूयात सध्या पावसाचा अंदाज. सध्या राज्यामध्ये पावसाला थोडा खंड पाहायला जरी मिळत असला तरी बऱ्याच भागामध्ये जे आहे पाऊस हलका ते मध्यम जे आहे स्थानिक वातावरण निर्माण होऊन पडत आहे. आता तुम्हाला जर सांगितलं, तुम्हाला सांगतो की नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात पाऊस नाही सध्या. कोल्हापूरच्या भागात, सांगलीच्या भागात पाऊस नाही, मात्र स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडू शकतो. सिंधुदुर्गमध्ये हलका ते मध्यम पाऊस असेल. रत्नागिरीमध्ये सुद्धा जोरदार पाऊस नाही. रायगड, पुण्यामध्ये आणि साताऱ्यामध्ये थोडासा पाऊस असेल. ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागात पाऊस नसेल. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये म्हणजे संपूर्ण विदर्भात जवळपास जे आहे पावसाचा सावट आहे. मात्र कोणत्याही ठिकाणी जे आहे एकदम मुसळधार पाऊस असं म्हणतो ते पडणार नाही. हलका ते मध्यमच पाऊस असेल. मध्य महाराष्ट्रामध्ये जे आहे पावसाला खंड पाहायला मिळणार आहे. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.